क्रांतीसूर्य जगज्ज्योती बसवेश्वर महाराज यांच्या 893व्या जयंतीनिमित्त बिलोली शहरातील आनंद मंगल कार्यालयात गुरुवार दिनांक 8 जून रोजी अहमदपूरकर महाराज, तमलूरकर महाराज गुरुवर्याच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न झाले. तर यावेळी वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या मार्गदर्शनातून पळसा, तालुका हदगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या सविता विनोद निमडगे यांची वीरशैव शिवा संघटना महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित गुरुवर्यांसह वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील विविध भागातील उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सविता निमडगे यांच्या निवडीबद्दल समाज बांधवांसह विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, वैजनाथराव तोनसुरे, राज्य उपाध्यक्ष शिवा संघटना विठ्ठलराव ताकबिडे, सेवा जनशक्ती पक्ष प्रवक्ते संजय कोठाळे, राज्य सरचिटणीस शिवा कर्मचारी महासंघ वीरभद्र बसापुरे, मराठवाडा अध्यक्ष शिवा कर्मचारी महासंघ संभाजी बुडे, जिल्हाध्यक्ष शिवा संघटना दक्षिण नांदेड अनिलजी शेटकार, प्रसिद्ध उद्योजक नांदेड डॉक्टर हनुमंत लखनपुरे, विजय होपळे, महेश पाटील हांडे, त्र्यंबक पाटील सावळीकर, सटवाजी पवार जवळगावकर, नारायणराव अनेराये बेलदरा, प्रभाकर दहीभाते, बरड शेवाळेकर, विजय मुंडकर यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर समाजबांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.